सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी रस्सा भाजी बनवणं थोडंसं अवघड होतं, कारण रस्सा भाजी म्हटलं की त्यासाठी वाटण करावं लागतं. पण आज मी इथे ना वाटण न करता, त्याचबरोबर कांदा लसूणही न वापरता घरात उपलब्ध असलेल्या भाज्या वापरून mix vegetable रस्सा भाजी बनवणार आहे. चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, Pranita's Recipeमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर Pranita's Recipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. कढईमध्ये मी इथे मोठे दोन चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. जर तुम्ही, आ, लसूण आणि कांदा वापरत असाल ना यामध्ये, तर पहिल्यांदा आलं लसूण घालायची, त्यानंतर कांदा घालायचा आणि नंतर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो इथे सॉफ्ट होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा Malvani Masala, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. आता मसाल्यांचे प्रमाण आहेत ना, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार. मसाले मी इथे टोमॅटोसोबत छान परतून घेतलेले आहेत. आता थोडीशी मध्ये जागा करून घेतली आहे, त्यामध्ये एक चमचा बेसन घालायचं आहे आणि हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा भाज्या आपल्याला बनवायच्या असतील ना तर काय करायचं, थोडंसं बेसन घ्यायचं आणि ते भाजून ठेवायचं एकत्रच, ते महिनाभर टिकतं, काहीच हरकत नाही त्याला. त्यामुळे सकाळी घाई गडबड कमी होणार आहे आपली. इथे मी बेसन भाजून घेऊन टोमॅटोसोबत परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात भाज्या. चिरलेली एक बटाटी घालूयात, बारीक चिरलेली एक सिमला मिरची, त्यानंतर अर्धी वाटी मटार, अर्धी वाटी फ्लॉवर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि या भाज्या आहेत ना मसाल्यासोबत छान अशा परतून घ्यायच्या आहेत. भाज्या माझ्या घरात ज्या अवेलेबल होत्या ना त्या मी इथे वापरलेल्या आहेत. इथे भाज्या आहेत ना मी एखाद मिनिटभर मसाल्यांसोबत परतून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. इथे थंड पाणी शक्यतो वापरायचं नाही आहे आपल्याला, गरम पाणीच वापरायचं आहे. त्यामुळे भाज्या पटापट शिजून आपल्या तयार होतात. आता याला एक उकळी काढून घेऊयात आपण आणि यावर झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून घेऊयात. अगदी सात ते आठ मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. बरोबर इथे नऊ मिनिटं झालेली आहेत. आपली भाजी मस्त शिजून तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते इथे छान इथे भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता.
फक्त नऊ मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार झालेली आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला. भाजी पुन्हा एकदा ढवळून घेते आहे. तुम्ही बघू शकता की ती झटपट अशी ही टिफिनसाठी रस्सा भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही बनवू शकता, खूप अप्रतिम होते. अशी ही वाटण न करता mix vegetable रस्सा भाजी तुम्ही घरी नक्की करून बघा. खूप इझी आहे, फटाफट बनवून तयार होणारी आहे. बऱ्याच वेळा आहे ना फ्रीजमध्ये थोड्या थोड्या भाज्या उरलेल्या असतात, त्यावेळी अशी रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. माझ्या पद्धतीने एकदा ही रस्सा भाजी करून बघा, कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आजची ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.